जर तुम्ही रोज नोकरीसाठी धावपळ करताय, रेझ्युमे पाठवताय, इंटरव्ह्यूला जाताय आणि तरीही हातात काहीच लागत नाही, हातात नोकरीच येत नाही, प्रयत्न करूनही अपयशच येतंय, तर अशा परिस्थितीत खचून जाऊ नका. वास्तुशास्त्रात यावर काही खास उपाय आहेत, ते करून पहा, कारण हे ग्रहदोषाचे देखील लक्षण असू शकते. तर गुरुवारच्या दिवशी आत्ता सांगतोय ते उपाय नक्की करून बघा. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तिन्ही वेळेला पिवळ्या अन्नाचा नैवेद्य बृहस्पती देवाला दाखवावा. उपवास करण्याचा अर्थ केवळ उपाशी राहणं नसून मन, शरीर आणि वाणीने शुद्ध राहणं देखील आहे. त्यानंतर संध्याकाळी ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या मंत्राने बृहस्पती प्रसन्न होतात, बुद्धीला धार येते आणि आयुष्यात योग्य मार्ग सापडतो. त्यासोबतच गुरुवारी सकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी घालावे. पिंपळात बृहस्पती देव, विष्णू आणि लक्ष्मी यांचे वास्तव्य असते असं मानलं जातं. आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा आणि ज्यांनी तुम्हाला शिकवलंय, मार्गदर्शन केलंय अशा व्यक्तींचा जाऊन आशीर्वाद घ्यावा. गुरुचा आशीर्वाद म्हणजे बृहस्पतीचा प्रसाद असतो असं सांगितलं जातं. गुरुवारी सायंकाळी गव्हाच्या कणकेपासून दिवा तयार करावा आणि त्यात तूप टाकून तो दिवा देवघरात लावावा. हा उपाय घरातील अंधार म्हणजेच अडचणी, दारिद्र्य आणि व्यर्थ प्रयत्न दूर करायला मदत करतो. गुरुवारी पिवळ्या केळ्याचं किंवा चणा डाळीचं दान करावं. दान केल्याने बृहस्पती संतुष्ट होतात आणि त्यांच्या सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात सक्रिय होते. त्याचबरोबर दर गुरुवारी श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू स्तोत्र वाचायला सुरुवात करावी. श्री विष्णू हे बृहस्पतींचे अधिदेव आहेत. त्यांचं स्मरण केल्याने बृहस्पतीचा दोष निघून जातो. पण हा फक्त उपाय करून थांबू नका, तुमचे प्रयत्न सोडू नका, कारण बृहस्पती तेव्हाच साथ देतात जेव्हा तुम्ही श्रद्धा आणि मेहनत दोन्ही मार्गाने चालतात. आणखीन एक उपाय म्हणजे ज्यांच्या कुंडलीत बृहस्पती कमजोर आहे, खास करून अशा व्यक्तींनी 7 गुरुवार सलग उपवास करावा आणि प्रत्येक गुरुवारी चिमूटभर हळद आणि पिवळी मिठाई देवाला अर्पण करावी. ज्यांच्या कुंडलीत गुरुग्रह दुर्बल आहे अशा व्यक्तींनी ज्योतिषांचा सल्ला घेऊन योग्य वजनाचा पुखराज म्हणजेच येल्लो सफायर हा रत्न परिधान करावा. पुखराज गुरुग्रहाला बळकट करतो, ज्यामुळे नोकरीच्या संधी वाढतात, इंटरव्ह्यूमध्ये आत्मविश्वास मिळतो आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. पुखराज सोन्याच्या अंगठीत बसवून गुरुवारी शुभ मुहूर्तावर ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून धारण करावे. तसेच घरात किंवा ऑफिसमध्ये गुरुयंत्राची स्थापना करून दररोज त्याचे पूजन करावे.
असे केल्याने बृहस्पती ग्रहाशी संबंधित अडचणी दूर होतात. गुरुयंत्रामध्ये देवगुरूंची ऊर्जा संचारते आणि तो घरात सकारात्मक स्पंदनं निर्माण करतो. हे यंत्र गुरुवारी शुभ वेळेत प्राणप्रतिष्ठित करून बसवावे. गुरुवार व्रतकथा जसं की साईबाबा गुरुवार व्रत किंवा बृहस्पती व्रत याचे नित्य वाचन केल्याने किंवा ऐकल्याने जीवनातील अनेक अडचणींवर मात केली जाऊ शकते. या व्रतात पिवळा रंग, सेवा, दान आणि सात्विकता यांना खूप महत्त्व आहे. विशेषतः नोकरी किंवा शिक्षण क्षेत्रातील अडथळ्यांसाठी ही कथा अत्यंत प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर बृहस्पती स्तोत्र हे एक पवित्र स्तोत्र आहे, जे दररोज किंवा कमीत कमी गुरुवारी वाचल्यास बृहस्पती ग्रहाच्या शुभ फलांचा अनुभव येतो. हे स्तोत्र आपल्या मानसिक शक्तीला वाढवते, निर्णय क्षमता सुधारते आणि नशीब उजळवते. आत्ता सांगितलेले उपाय अनेकांना नोकरीत यश, इंटरव्ह्यूमध्ये यशस्वीता आणि अचानक चांगली संधी मिळवून देण्यास मदत करू शकतात. तुमचं कर्म हेच तुमचं भाग्य घडवतं, पण ग्रहांचा आशीर्वाद हे त्या कर्माचं बळ वाढवत असतं. तुम्हाला याबाबत आणखीन काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या जवळच्यांबरोबर नक्की शेअर करा, कारण कदाचित कोणाचं तरी आयुष्य तुमच्यामुळे उजळू शकतं. तसेच आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.